मन मंदिरा गजर भक्तीचा.
हास करतात. अरे सगळे डोळे झाकून झोपले काय रे? तुम्हाला धर्म कळत नाही का? धर्म तो न कळे काय झाकिले डोळे. अरे डोळे झाकले म्हणून धर्म कळ नका, धर्म कळना म्हणून डोळे झाकलेत रे. आहे का कुणी धर्माला प्रस्थापित करणारा? विस्थापित असलेला धर्म, रसातळाला गेलेला धर्मवरती आणणारा? तुकोबारायाला विचारलं, महाराज धर्म न कळण्याचे कारण तरी सांगाव. तुकोबाराय म्हणतात, जीव भ्रमले या कामी, वासनांध झालेला समाज, वासनेच्या पलीकडे या जगात काही सारच नाही. अशा पद्धतीची धारणा अंतःकरणामध्ये रुजून जगत असल्यामुळं त्यांना कैसे कळो येते वर्मे, त्याच्यामुळे धर्म कळत नाही. तुम्ही म्हणाल महाराज आपले लोक वासनांध झाले होते का? रांझाचं पाटील एक जिवंत ज्वलंत उदाहरण होतं त्याचं. परकीय तर वासनांध झाले होते, मिळेल त्या मायमाऊलीला उचलून तिचा उपभोग घेत होते. लक्षात येतं का? तिच्या इज्जतीला हात घालत होते. परकीय तर होतेच होते, पण आपलेही महाराज वासनांध झाले होते. रांझाच्या पाटलाने सुद्धा महाराष्ट्राच्या मातीतल्या लेकीच्या पदराला हात घातला होता. आणि अशा वेळी तुकोबारायांनी जेव्हा धावा केला तेव्हा तुकोबारायच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जाऊ लागले. आणि गणित होतं, छत्रपती तुकोबारायच्या कीर्तनात गेले की तुकोबाराय मुद्दामून पाईकीचे अभंग घ्यायचे. कशाचे? पाईकीचे. राजधर्म सांगायचे, राष्ट्रधर्म सांगायचे, देश देव आणि धर्मासाठी आपण काय केलं पाहिजे त्याचं निरूपण करायचे. आणि ते निरूपण केलं आणि छत्रपतीच्या अंतःकरणाला ते रुजलं महाराज. म्हणून स्वराज्य घडवण्यामध्ये जेवढा छत्रपती शिवाजी महाराजांचा वाटा आहे तितकाच वाटा माझ्या वारकरी परंपरेच्या तुकोबारायचा आहे. लक्षात घेतलं पाहिजे, तुकोबारायचा आहे. आपल्या गुरुनी दिलेला, श्री गुरुनी दिलेला अनुग्रह जसाचा तसा पुढे अग्रेषित करण्याचं काम हे तुकोबारायांनी केलं. छत्रपतीने विचारलं, तुकोबाराय काय करू तुमच्यासाठी सांगा. म्हणले फक्त धर्म जागवा आणि राष्ट्र जागवा. माय बहिणीची आबरू लुटवल्या जाते, वासनांध झालेला समाज त्या ती भरडल्या जाते, तिला वाचवा. आणि त्याच काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रस्थ निर्माण झाल्यामुळं मोगली सत्ता हादरली होती. आदिलशहा, निजामशहा सगळेच हादरले होते. छत्रपती शिवाजी महाराजांना कोण व्यसन घालील आणि व्यसन घालून महाराजांना जेरबंद कोण करील असे प्रयत्न सुरू होते. म्हणून महाराजांच्या विरोधात षडयंत्र त्या ठिकाणी उभे केल्या जात होते. षडयंत्राच्या बिया पेरल्या जात होत्या आणि त्या पेरत असताना कधी कधी आपल्याच माणसाचा वापर केला जात होता. म्हणून लक्षात घ्या, आपल्याच माणसाला जर मातीत घालायचं असेल तर आपलीच माणसं कारणीभूत असतात, हा विचार रुजवला जात होता. छत्रपती फार बुद्धिवान होते. जगातल्या सगळ्या राजांनी आपल्या एका हातात ढाल आणि दुसऱ्या हातात तलवार घेतली. छत्रपतीचं गणित वेगळं आहे. फोटो पहा, जगातल्या सगळ्या राजाच्या एका हातात ढाल आणि दुसऱ्या हातात तलवार आहे. राजाच्या हातात तलवार आहे, ढाल मात्र पाठीवर आहे. असं काय? छत्रपतीला माहित होतं पुढचा कसाही उद्या उभा शिरील, पण पुढच्या सोबत युद्ध करता करता आपल्याच भरोसा नाही, मागून आलं आणि खुपसलं. म्हणून महाराज पाठीवर संरक्षण ठेवले. मग आपल्या माणसाचं काम हिचकिलं कोण? आपल्याच लोकांना. आपली माणसं आपल्या माणसाला का चांगली म्हणणार नाही. आपल्या माणसाला विचार का, एखादा माणूस मेहनतीने मोठा झाला राव, त्याचं बरं चाललं राव, गाड्या गिड्या एकदम बंगला गिंगला, म्हणून बा लय मेहनत केली, मेहनतीन कमीला. आपले लोक म्हणते हे धन सापडले त्याला, हा मला तरी सांग कुठं सापडतं, कवाच चांगले म्हणणार नाही. मी नेहमी सूत्र सांगित असतो महाराज, 3 राज्यातले 6 जण एकत्र आले, महाराष्ट्रातलं, गुजरातमधलं आणि राजस्थानमधलं, नवीन गावात, नवीन प्रदेशात. मग एकाने दुसऱ्याला तू कुठला म्हण राजस्थानचा, तू कुठला म्हण मी राजस्थानचा. म्हण काय विचार आहे, इथंच राहायचंय. मग काय करायचं म्हणजे व्यवसाय करू. मग पहिलं म्हणलं तुझ्याजवळ पैसे किती, ते म्हणलं माझ्याजवळ 25,000, तुझ्याजवळ म्हणे 25,000. मग आपण दोघं जण 50,000 दोघं मिळून ग्रॅनाइट मार्बलचा धंदा चालू करू. दोघांनी 50,000 केले, ग्रॅनाइट मार्बलचा धंदा चालू केला, भाड्याच्या किरायाच्या जागेवर चालू केला, स्वतःची जागा घेतली, बंगला बांधला, मोठे झाले. 2 राजस्थानी, 2 गुजराती. केम छो म्हणे मजे में छो. तू कुठला आहे म्हणे मी गुजरातचा, तू म्हणे मी गुजरातचा. बरं काय विचार आहे म्हणे इथंच राहायचंय, पैसे किती म्हणे 10,000, तुझ्याकडे किती म्हणे 10,000. आपण दोघं मिळून मिठाईचं दुकान टाकू म्हणे, तू अर्धे मी अर्धे, किरायन जागा, मिठाईचं दुकान, चाललं काम. 10च वर्षात त्यांनी आपलं प्रस्थ उभं केलं, किती प्लॉट घेऊन टाकले, स्वतःचे बंगले बांधले, दोघं खुश. 2 महाराष्ट्रातले नवीन प्रदेशात. तू कुठला? हे ते म्हणे मी जालना जिल्हा. तू कुठला? हर ते म्हणे मी विदर्भाचा आहो ना, मी तठून यायला आहे म्हणे, मी काय सांगून राहिलो म्हणे तुला डोंबल्या, हा अठून तर यायला आहे म्हणे, गजानन महाराजाच्या नगरीच आहे म्हणे मी. आणि तू कुठला आहे बाप्पा? अरे म्हणे मी इकडचा आहे म्हणे, जालना जिल्ह्यातला. असं आहे का? बरं आहे म्हणे, मग आपण महाराष्ट्रातले जाऊ. काय करतो म्हणे वा ना, काय ना म्हणे काहीतरी पाहिनं पडीन ना. काय पाहता म्हणे. आता काय भाषा भाषा प्रांत वाईज भाषा वेगळ्या वेगळ्या आहेत. तुम्ही पंढरपूरला गेल्यावर बा तिकडे वेगळं बोलतात, नगरमध्ये वेगळं बोलतात, आपल्याकडे वेगळं. आपले कुठं ओळखू येते जालना जिल्ह्यात? आपले कुठं जाऊ द्या. आपला मराठवाड्यामध्ये जगात जर्मनी आणि मराठवाड्यात परभणी, तसं जालना जिल्हा लगेच ओळखू येतो आपला कुठं बी. माझी श्रीलंकेला कथा होती, श्रीलंकेला कोलंबोमध्ये, आणि मला कोलंबोला तिथं व्यवस्थापनासाठी जायचं. काय म्हणलं? नाही खरंच होती ना, मी काय फेकू सोडून राहिलो काय?
मला नाही म्हणलं, त्याच होतं ते. महाराज तिकडे मला व्यवस्थापनाला जायचं आणि मग मी विमानानं जाऊन आलो तिकडून. त्याच्यानंतर आमच्या पोरांनी हट्ट धरला, म्हणजे बाबा आपल्याला विमान, मला एकदा विमानानं न्यास. आम्ही म्हणलं न्यायचं कुठं बाबा, मग सोपं गणित आहे, 3200 रुपये दिले की औरंगाबादून बसायचं आणि मुंबईला उतरायचं, लय महाग थोडीच विमानाचा प्रवास. मी आमचे सगळे विमानाचे विमानतळावर नेले, तिकीट केलं. आमचे पोरं दमच खाय नाही, कोणाची बॅग दिसली वडे कर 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 कर, मी दोनदा तीनदा आणून बसले. अरे मी म्हणलं गपचिप बसा ना रे, ते म्हण झालं यांना कळतं म्हणलं आपण मराठवाड्यातलेत म्हणून, मग गपचिप बसा. उचापत्या करणं आपले पोरं लई चित्र महाराज. दोन ST मध्ये बसले, दोन ST मध्ये बसली, एक मागच्या सीटवर बसलं, एक मधल्या सीटवर बसलं. त्यानं काय केलं, लगेच कंडक्टरच्या त्या मागच्या सीटवरचं सीट फाडलं, त्याचा स्पंज केला आणि त्यात चेंडू केला आणि मागच्या दोघाकडे फेकायचे. त्याचा चेंडू खेळलं, मागचं एक पुढे आलं आणि कंडक्टरच्या मागं बसलं. कंडक्टर झोपल्याला असं मागून हात घालायचं, मामा वा मामा. तो कंडक्टर म्हणे काय आफत आहे बापाई, आपले पोरं लय खतरे असतात. काय सांगत होतो तुम्ही ऐका, काय चाललं होतं आपलं? हा हा, दोन महाराष्ट्रीयन कसं आहे म्हणे, व एक विदर्भातलं एक महाराष्ट्रातलं. काय करतं म्हणे, भाषा भाषा प्रत्येकाच्यात वेगळी असते. आता नांदेडकर वेगळी भाषा असते बरं का किशोर दादा. एकदा मी नांदेडला कीर्तनाला गेलो आणि कीर्तनाला गेल्या गेल्या मला नांदेडमधल्या एका माणसाने विचारलं, मी गेल्या गेल्या म्हणे महाराज कवा आल्या? मला म्हणे असंच म्हणते ना नायगाव गोंदमगाव, मला म्हणे महाराज कवा आल्या? कवा आल्या म्हणलं. मी म्हणलं वा गडबडी गडबडीत साडी तर नेसून नाही आलो मी. मग खाली पाहिलं तर म्हणलं धोतरच आहे. ते जाऊ द्या. वाशिमला महिला काय म्हणतात माहिती आहे का? आपण आपल्या महिला काय म्हणतात जाताना, ठीक आहे महाराज येते येते मग मी. वाशिमला जर गेले ना तुम्ही, महाराज येतो मग मी प्रांतात. ती म्हण मग काय करतो तू, तुझं पैसे किती? ते म्हण माझ्याजवळ 3500 आहे. आणि जालन्यावाले म्हणतो, ते विदर्भावाले म्हण जालन्यावाले तर ते म्हणे आपल्याकडे अडीचच आहे. म्हणतो हे 3.5 आणि मग हे अडीच, अडीच आणि 3.5 किती? 6,000. 6,000त काय होतं मग आपलं काय म्हणजे जालन्यावालं म्हणे आपण काय करू, दोघं मिळून एक बकरी घेऊ म्हणे. एक दिवस तू वळत जाय, एक दिवस मी वळत जाईन, आपण दोघं मिळून सांभाळू. बकरीन 2 पिल्ले दिले, एक तू घे एक मी घेईन. दोघांनी बकरी आणली, बकरी चारली, बकरी सांभाळली, बकरी गाभण राहिली, बकरी आणली. बकरीने एकच पिल्लू दिलं.
ठरलं काय, एक तू घे. म्हणजे जे जास्त पैसे होते ते म्हणे एवढ्या वेळेस मला दे, पुढच्या वेळेस तू घे. ते म्हणणे मी अडीच बी दुसऱ्या कुणा जाणले, मला दे नाही, तू मला दे मला दे म्हणा. आले न दोघं मार, हे निब्बर टोले एकमेकाला हाणले. पोलीसवाले आले न दोघं दोघांमध्ये घेऊन गेले. बाहेर काढायचं तर वकील आले. वकील म्हणे काय भानगड रे, म्हणे साहेब आम्हाला काही करा पण बाहेर काढा, लय हाणून राव मध्ये. ते म्हणे बाहेर काढतो पण 6,000 रुपये लागीन. पिल्ल्या सगळ्यात बकरी ऐकली युनुस बाईला, सगळ्यात दोघं मोकळे. आपल्या लोकांना आपल्या माणसाला कधीच सुधरू दिलं नाही. छत्रपतीच्या पाठीवर ढाल होते. ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं धर्म जागवा. माझी वेळ संपली बरं का, सोडतो कीर्तन लगेच. धर्म जागवा राजे, धर्म जगवा राजे. काय झालं, वासनांध झालेला समाज धर्माला बुडवतोय. आणि त्यावेळेस छत्रपतीला व्यसन घालण्यासाठी विजापूरहून बडी बेगम बादशहाची बायको तिच्या दरबारातून डोंगरासारखा पोलादी छातीचा पहारीला वाकवणारा अफजल खान महाराष्ट्राच्या मातीवर चाल करून येत होता. अफजल खान विजापूरहून आला, तुळजापूरला आला, पंढरपूरला आला. तुळजापूरला गेल्यानंतर अफजल खानाने तुळजा भवानी उचलली आणि जात्यात भरडण्याचा प्रयत्न केला. अरे तुळजा भवानी जात्यात भरडण्याचा प्रयत्न झाला. भवानीच्या भक्ताला वाईट वाटलं. भवानीच्या भक्तांनी भवानीचा गोंधळ मांडला आणि भवानीने सांगितलं, दार उघड बाया, दार उघड, दार उघड बाया, दार.
हे दार उघड बया दार उघड,
हे तुळजापूरची तुळजा भवानी दार उघड,
दार उघड बया दार उघड, दार उघड बया
हे कोल्हापूरची महालक्ष्मी,
दार उघड दार उघड, दार उघड
हे माहूरगडची देवी रेणुका,
दार उघड बया दार उघड बया दार उघड बया दार, दार उघड बया दार.
हे येरमाळ्याची आई अडाई,
हा दार उघड दार,
हे करमाळ्याची देवी कमळाई,
दार उघड दार,
गोंधळ मांडला भवानी दार उघड,
हे दार उघड दार, दार उघड दार,
दार उघड बया, दार उघड, दार उघड बया, दार. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आगाध महिमा तुझा माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी.
आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी. आज गोंधळाला ये गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये.
भवानी
हो गळ्यात घालून कवच माळ,
पायात बांधिली तुकड, हातात पडली तुला गावडी,
वाजवितो सांबर.
आले उठली तोच जगन्माता, भक्ती दाटून ये आई नाम तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी.
आज कृपा कर, आई कृपा करी माझ्या घरी, जागवितो रात सारी. आज गोंधळाला
गोंधळ मांडला भवानी गोंधळ.
हो गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, हा गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळ.
आणि म्हणून त्या तुळजापूरच्या तुळजा भवानीच्या दरबारात बर का, आणि सगळ्या गोंधळांनी मिळून गोंधळ मानलेला आहे बर का. आणि गोंधळी गोंधळ सांगू लागले, काय म्हणले गोंधळी वा, असं जर चालू केलं तर गोधडीतली बी उठून येतील, त्याच्यातलं एगडी ताकद नुसतं असं म्हणले. परदाणे अरे परदाणे मग त्याचे गिर ऐकलंय. हे गावात लोक येत नव्हते कीर्तनाला, मी जर सगळं असं केलं लगेच दोन तीन पोताडे पाताडे घेऊन मग एकठाचे का मुरळी बी येतोय असं म्हणून माईक. असा गोंधळ जगदंबेचा मांडलेला आहे. आई जगदंबेला प्रार्थना केलेली आहे, भवानी माई जागी होऊन शक्ती दे, स्फूर्ती दे, धावून ये. जगदंबा जागी झाली. हे लख पडला प्रकाश दिवट्या
मशालीचा गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, गोंधळाला गोंधळ. मीपणाचा दिमाग सुटला, अंतरागी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला, या कहाणीचा लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा.
असा भवानी मातेचा कौल झालेला आहे आणि त्या भवानी मातेने छत्रपतीला आशीर्वाद दिलेला आहे. महाराजांना प्रेरणा झाली, महाराजांनी अफजल खानाला सांगवा धाडला. खान साहेब, तुमच्या फौज फाट्याला आणि लवाजम्याला पाहून आम्ही हादरलो. घाबरणारी जात नाही आमची, पण याला महाराजांचा गनिमी कावा म्हणतात. तरुण मंडळी, महाराजांचा गनिमी कावा. महाराज म्हणतात तुमच्या लव्या जम्याला आम्ही घाबरलो. असं ना, आम्हाला तुमच्या सोबत तह करायचा आहे, भेट घ्यायची आहे. अफजल खान खुश झाला. अब आया न चंगुल में पहाडी चुहा सिवा, बोलो कहा मिलना चाहोगे. महाराज म्हणले चांगली सारून ठेवतो रे जागा, तू येत खरी कुठं? हे म्हणे प्रतापगडच्या पायथ्याजवळ. प्रतापगडचा पायथा का? दाट गर्द झडपाचा झुडपांचा झाडींचा परिसर, मावळे वटवागळासारखे आतमध्ये जातात आणि बाहेर येतात. एक एक रस्तांच्या चप्पा चप्पा माहिती. अर्ध्याच्या वरचं सैन्य अफजल खानाचं. प्रतापगडाकडे जाताना मध्ये खिंड लागते, त्या खिंडीत अटकून मरणार आहे त्राही त्राही करून. प्रतापगडाच्या पायथ्याची निवड केली. महाराज प्रतापगडाकडे अफजलाला मारायला निघाले. महाराजाला निरोप आला, राज थांबा, राजगडावर माग जावं लागतंय. काय झालं? तुमच्या पत्नीचं निधन झालं. स्वधर्मम निधनम श्रेयो परधर्म भयो भयावह. स्वतःचा धर्म श्रेष्ठ म्हणावा, स्नेह बाजूला सारावा. तुकोबांचे विचार होते, राष्ट्रधर्म महत्वाचा, स्नेह महत्वाचा नाही. बायकोचा अंत्यसंस्कार, छातीवर हात ठेवला, जगदंब जगदंब म्हटलं, माफ कर मला, मी तुझ्या अंत्यविधीला परत लगेच नाही येऊ शकत, मला राष्ट्र महत्वाचं आहे. म्हणून अफजल खानाला धरायला गेले. कुठं? प्रतापगडच्या पायथ्याशी खाने. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या
शिवाजी राजाचं करणे, शिवाजी राजाचं करणे
करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
हो शिवाजी राजाचे करामतीची, शिवाजी राजाचे करामतीची.
करील काय कल्पना युक्तीची रजी जी.
जुरहाजी करील काय कल्पना युक्तीची, रजुरहाजी करील काय कल्पना युक्तीची, रजुरहाजी.
आणि म्हणून अफजल खानाला संपवण्यासाठी महाराज प्रतापगडाच्या पायथ्याकडे निघालेल्या.
सुंदर असा शामियाना उभारलेला आहे. अफजल खान महाराजाची वाट पाहतोय, कधी शिवाजी येणार आणि कधी मी शिवाजीला संपवणार. राजे अफजल खानाच्या शामियाना जवळ गेलेले आहे. नक्षीदार शामियाना उभारलेला असताना खान महाराजाकडे पाहतोय आणि जणू म्हणतोय काय, या या या. खान हसला आणि काय म्हणतो, खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी.
खान हाक मारितो हसरी.
हे पोरा, तुम्ही गडबड जास्त झाली टाळाची, इतक्या जोरात चौपट झालं ते. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो, खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी.
रोखोनी नजर गहरी जी जी जी, रोखोनी नजर गहरी जी जी जी.
तो भारी नजारा गारी जी राजी, जी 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 जी.
आणि म्हणून हे शॉर्टकट चाललंय, वेळ कमी आहे म्हणून. खानाने महाराजाकडे पाहिलं, बाहो पसरले आणि खान म्हणलं आओ शिवाव, गले लग जाओ. महाराज खानाच्या जवळ गेले, खानाच्या नजरेला नजर भिडवली आणि महाराजांनी आपली मान खानाच्या खांद्यावर ठेवली. तसं खानाने काय केलं, खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला,
खानदा अभिमान मान्याला.
कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला.
हो कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला.
तर तर आवाज झाला, तर तर आवाज झाला.
टरटर आवाज झाला, टरटर आवाज झाला.
चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला.
होत अंगाला, चिलखत होत अंगाला.
आणि खानाच्या शामियान्यामध्ये गेल्याबरोबर खानाने महाराजावर वार केला. जसा महाराजांनी वार केला, अफजल खानाचा वार महाराजाच्या अंगावर केलेला फुका गेलेला आहे. अफजल खानाच्या लक्षात आलं आपली योजना फोल ठरली. महाराज बुलेट प्रूफ जॅकेट घालून आले होते. खरखर खंजीर वाजलं, पाठीत खंजीर गेला नाही, खान गडबडला. महाराजांनी तसे कमराला खोचलेली कट्यार काढली, अफजल खानाचं माप घेतलं आणि पोटात खुपसली. अफजल खानवर दगड महाराज म्हणले ही शोभा बी बाकी है. महाराजांनी विष लावलेली वाघ नख काढली, अफजल खानाच्या पोटात घातली, कोथळा धरला आणि पिरगडला आणि बाहेर काढला. तडक्यात कोथळा बाहेर आला, राम राम. अफजल खानाचा कोथळा बाहेर आला, अफजल खान खाली पडला आणि छत्रपतीने अफजल खान संपवला आणि तुकोबाला निरोप पाठवला. तुकोबाराय, स्वराज्याच्या रक्षणासाठी तुम्ही जी जबाबदारी दिली होती, महाराष्ट्राच्या मातीवर वासनेचं काहूर घेऊन आलेला आणि महाराष्ट्राच्या मातीतला धर्म बुडवू पाहणारा राक्षस संपवला. आता समाजाला धर्माचे दरवाजे मोकळे झाले. हे पवाडा आहे ना पवाडा, मर्दानी थाटे महाराज, लय ताकद आहे त्याच्यात. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा अंबे. अंशार्थ म्हातारी माणसं बी असे आहे. सांगली जिल्हा वाळवी तालुक्याला मुक्कामी मालेवाडीला शायरान साज चढविलान पूर्ण करून शायरी साज आला. मग थाट छत्रपतीची गुणगाथा आहे. म्हणून छत्रपतीने तुकोबाच्या सांगाव्याहून महाराष्ट्राच्या मातीतला धर्म जागवला, जगवला आणि टिकवला. आता तो टिकून आपल्या हातात दिलेला आहे, आपल्याला फक्त इकणं नाहीये. त्यांनी टिकवला, आपल्याला फक्त आता संरक्षित करायचं आहे. <clears throat> बापाची प्रॉपर्टी नवी वाढू नका, पण जी तिथं जतन आहे ती तुके करीन जतन, तेवढे फक्त जतन करा. हेच या प्रसंगी एक इच्छा व्यक्त करतो. मला बाबांनी सेवा दिली, रातच्या सारखंच झालं, 11:30 वाजले ना, नाही नाही म्हणता वेळ झाला त्याचं. हा, पण सगळ्यांची अतिक्रमणाबद्दल माफी मागतो. अरे अतिक्रमण किती केलं पाहिजे, पायरी, खुटा, पळखाट्या, आता त्याच्यावर बी समाधान होत नाही राहिलं, पुढं चाललं मग लोक बुलडोझर लावतील ना. त्याच्यामुळं आता आपली पायरी बी झाली, खुटा बी झाला आणि पळखाटे बी झाले. 11:30 वाजले ना, आता पुढं अतिक्रमण करायला चालत नाही. या सगळ्या गुणवान मंडळींचे मनापासून आभार. किशोरजी दादा मुद्दामून आज या पामराच्या कीर्तनाला आले, दादाजींचे आभार. नागरे बाबा फार जुनी माणसं नाव घेतात महाराज. बऱ्याच ठिकाणी तुमच्या त्या रोहिणीला गेलो होतो, तुमची आठवण निघली होती चाळीसगावजवळ. हां, तुमची पण निघली होती, तुम्ही होते ना रोहिणीला. हां, लकडे दादा असतील, तुम्ही असतील, ही मंडळी आणि ही जुनी पारमार्थिक मंडळी. दादाश्री सगळ्यांचे आभार मानतो. तुम्ही आलात, गोलेपाटळीची मंडळी आली. एकच विनंती करतो, व्यसन करू नका, लग्न साधे करा, साधे करा, तेव्हाच आपल्या समाजाची प्रगती होईल. कोणत्याच मोठ्या माणसाच्या, शिंदी माणसाचं, राजस्थानी माणसाच्या पोराच्या लग्नाचं ट्रक मारुतीच्या पाराला लागलं नाही, ते तिकडंच होतो गुप्ती. आपल्याला लग्न झाल्यावर कळतो, अरे ब्या हो गए, हो गया, कब हो गया, हो ऐसाच हो गया हो, मग ते तेव्हा कळतं. आता लॉकडाऊनमध्ये झाले ना साधे, आज समजा लॉकडाऊनचे साधे करा, काही अडचण नाही. मायमावल्यांचा सन्मान करा. आता तरुणांनो तलवारीची अपेक्षा करू नका, तलवारीनं क्रांती करायचे दिवस गेलेत. आता पेन हे सगळ्यात मोठा हत्यार आहे. याच हत्याराने बाबासाहेब महामानव झालेत आणि त्यांनी देशात क्रांती केली. हा, नाही तर काय होतं महाराज, कपडानं लत्तानं खायाला भत्तानं फजिती होती माय मोठी, आणि माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली वटी. पेनाची ताकद आहे. आमची कडूबाई खरात बोलते बरं का, भोकरदन तालुक्यात.
माया भीमाच्या नावाच कुंकू. कडूबाईंचा आवाज आहे, काय आवाज दिले त्यानं, पण त्या माऊलीनं आवाजाचं सोनं केलं आणि आपलं चाललं. पार्वती कसा केला गणपतीने, येडी दुसरं म्हणणं माय. ऐका, सगळ्या माऊल्याचे काय बोलता बोलता चुकीचा शब्द निघून गेला असेल तर आभार मानतो, वाणीला विराम देतो, सगळ्यांचे आभार मानून याच ठिकाणी थांबतो. सूचना येऊस तर जागा सोडू नका. विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर आ विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोली लीले करुणे देवा पुरी उत्तर.
मन मंदिरा गजर भक्तीचा.